माझ्या झोपलेल्या पिल्या कसं जागायला पाहिजे, माझ्या झोपलेल्या पिल्या कसं जागायला पाहिजे, सूर्य झोपतो का कधी असं वागायला पाहिजे, असं वागायला पाहिजे. नमस्कार, Matoshri Academy आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे आणि आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अकोला पोलीस या पोलीस भरतीच्या अकोला या जिल्ह्यासाठी जी जाहिरात आली आहे त्या जाहिरातीमधील कास्टनुसार आपण किंवा प्रवर्गानुसार जागा या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आमच्या Matoshri Academy या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पोलीस भरतीची दोन हजार पंचवीस ची जाहिरात आली आहे. या जाहिरातीच्या अर्ज करण्याचा किंवा अर्ज करण्याची सुरुवात एकोणतीस ऑक्टोबर पासून अंतिम तारीख तीस नोव्हेंबर पर्यंत आहे. पोलीस कार्यालय किंवा पोलीस अधीक्षक अकोला. पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस अकोलासाठी किती जागा आहेत? टोटल जागा एकशे एकसष्ट या अकोलासाठी आहेत किंवा अकोला या जिल्ह्यासाठी एकशे एक एकसष्ट जागा आहेत. त्यापैकी अराखीव म्हणजेच ओपनला शहात्तर जागा आहेत. किती? ओपन शहात्तर जागा आहेत. या ओपनच्या शहात्तर जागेपैकी बावीस जागा या सर्वसाधारणमध्ये आहेत. त्याचप्रमाणे तेवीस जागा महिलासाठी येतात आणि ह्या अकरा जागा माजी सैनिकासाठी येतात. त्याप्रमाणे पहा, आपण तपशीलवार या प्रवर्गानुसार जागा पाहणार आहोत. अ जा म्हणजे अनुसूचित जाती म्हणजे एस सी ला अकोलामध्ये एस सी ला शून्य जागा आहे. किती? शून्य. अ ज अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी, एस टी साठी सोळा जागा आहेत. या सोळा पैकी एस टीच्या सोळा जागापैकी पाच जागा या सर्वसाधारण गटात येतात, पाच जागा महिलासाठी येतात आणि इथं पहा दोन जागा माजी सैनिकासाठी येतात. त्याच्या पुढचा प्रवर्ग पहा, पिझा अ म्हणजेच एन टी ए हा प्रवर्ग, याला एकच जागा आहे आणि ती सर्वसाधारणसाठी आहे. त्यानंतर पहा भ भज ब म्हणजेच एन टी बी या प्रवर्गासाठी दोन जागा आहेत, यापैकी एक सर्वसाधारणसाठी एक महिलासाठी. त्याच्या पुढचं पहा प्रवर्ग भज क म्हणजेच N T C, N T C या प्रवर्गासाठी टोटल नऊ जागा आहेत. यापैकी पाच जागा महिलासाठी, तीन सॉरी पाच जागा या सर्वसाधारण गटासाठी येतात, तीन जागा या महिलासाठी येतात. त्याच्यानंतर भजड N T D या प्रवर्गासाठी पाच जागा आहेत. किती? पाच. त्यापैकी दोन महिला सॉरी दोन सर्वसाधारण, दोन महिला प्रवर्गासाठी. त्याच्यानंतर विशेष मागास प्रवर्ग एस बी सी या प्रवर्गाला इथं एक पण जागा नाही. त्यानंतर इतर मागास वर्ग म्हणजे ओबीसी या प्रवर्गासाठी अठरा टोटल जागा आहेत. त्यापैकी पाच जागा ह्या पाच जागा ह्या सर्वसाधारण गटात येतात, पाच जागा महिलासाठी येतात, तर पण तीन जागा ह्या माजी सैनिकासाठी येतात. नंतर पहा S B C S E B S C B C यासाठी टोटल सोळा जागा आहेत एस सी बी सी साठी. त्या सोळापैकी पाच जागा सर्वसाधारण गटात येतात, पाच जागा महिलासाठी आणि दोन जागा ह्या माजी सैनिकासाठी आहेत. त्यानंतर E W S E W S जे केंद्राचं आरक्षण आहे त्याला टोटल जागा आहेत अठरा. या अठरापैकी पाच सर्वसाधारण गटात, पाच महिला गटात आणि इथं पण तीन जागा माजी सैनिकासाठी आहे. अशा प्रकारे अकोला शहर पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसच्या जी जाहिरात आलेली आहे त्या जाहिरातमध्ये अकोला शहरसाठी टोटल किंवा अकोला जिल्ह्यासाठी टोटल एकशे एकसष्ट जागा आहेत. यापैकी शहात्तर जागा ओपनसाठी, अठरा जागा ई डब्ल्यू एस साठी, सोळा जागा एस बी सी साठी, अठरा जागा इतर मागास वर्ग म्हणजेच ओबीसी साठी, एन टी डी साठी पाच जागा, N T N T C साठी नऊ जागा, एन टी बी साठी दोन जागा, एन टी ए साठी एक जागा, एस टी साठी सोळा जागा अशा या आरक्षित आहेत. अशा प्रकारे आपण अकोला पोलीसच्या जाहिरातीमधील कास्टनुसार जागा पाहिल्या आहेत. आमच्यासोबत जोडले जाण्यासाठी आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Matoshri Academy या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.